हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावं. तर तुम्ही बघतच असाल किती छान मस्त अशी रांगोळी आणि स्वागत चाललेलं आहे दिंडीचं. आणि ह्याच पालखीच्या दिंडीचं वारकऱ्यांचं दर्शन आम्ही घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. पहिली जी पालखी आहे ती संत तुकाराम महाराजांची आहे आणि दुसरी जी पालखी आहे ती ज्ञानेश्वर महाराजांची आहे. तर पालखी येण्यासाठी म्हणजे सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला जे पालखीचे मेन प्रमुख असतात त्यांचे जे पालखीचं म्हणजे हे बघतात ना, सर्व धोरण बघतात, त्यांची पालखी मागे जे असतं ते ध्वजा ध्वज असतो, जो पालखीचा असतो ना तो ध्वज असतो, एक नगारा असतो. तर हे सगळं पालखीसोबत असतं. त्यातमध्ये वारकरी असतात. त्याचबरोबर हे पालखीला मस्त अशी सजलेली बैलजोडी असते आणि हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याचबरोबर प्रत्येक पालखीमध्ये दोन घोडेसुद्धा असतात. तर खूप छान हा सोहळा बघायला मनमोहक वाटतं. आणि यांच्यासोबत हे वाद्य, यांच्यासोबत चालणारे हे व्यक्ती जे आहेत, सगळे मंडळी जे भक्त मंडळी आहेत ती खूप म्हणजे भान हरवून चालत चालत असते. आणि बघा किती ऊन, वारा, पाऊस सर्व म्हणजे झेलत असते. आपल्या संसारातलं दुःख विसरून इथे एक आनंद घेण्यासाठी, एक विठुरायाला भेटण्याची ओढ त्यांच्यामध्ये असते. तर त्यांचं हे म्हणजे एक आपल्या सं म्हणतात ना, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट. तर संसार हा सुखी नाहीच आहे आणि केला तर खूप सुखीसुद्धा आहे. तर त्याच संसाराची गाठ सोडून पाऊले चालती पंढरीची वाट. आणि ते प्रत्येक समाजाचा, प्रत्येक वयाचा व्यक्ती इथं असतो, लहानापासून मोठ्यापर्यंत. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे. पण ह्याचा जो आनंद जो आहे ना तो तिथं जाऊन घेण्यामध्ये आणि वारीमध्ये जाण्यामध्ये खूप म्हणजे खूप वेगळा असतो. आपण काही वारीमध्ये गेलो नाही तर आपल्याला काही जाणं होत नाही, आपल्याला आपल्या संसारातून जाणंही होत नाही. त्यावेळेस आपण ज्यावेळेस पालखीचं दर्शन घ्यायला जातो ना त्यावेळेस आपल्याला कमीत कमी हा सुख सोहळा बघायला मिळतो. काय म्हणतात ना, याच देही याच डोळा पाहिला हा सुख सोहळा. तर बघा, हे सर्व म्हणजे ऋषीमुनीसुद्धा याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटतात. आता किती जटाधारी हा व्यक्ती होता आत्ता जो गेलेला. तर कसे म्हणजे आता आपण जर घंटाभर एक तासासाठी जरी दर्शनासाठी गेलो तर आपण काय म्हणतो, खूप उशीर होईल घरी जायला, खूप पाऊस येईल, खूप वेळ होईल, पटकन दर्शन घेऊया. पण ह्यांचं तसं काहीच नसतं. ह्यांना फक्त पाऊलानी पाऊल आणि मैलानी मैल चालायचं असतं आणि विठुरायाची फक्त दर्शन घेण्यासाठी त्यांना जवळ पंढरी जवळ करायची असते. तरी तर आता जवळपास पालखी येण्याची वेळ झालेली आहे आणि हे सर्व ह्याच्यामध्ये आमच्या गावाकडची सुद्धा काही मंडळी आम्हाला भेटलेली आहे. तर पूर्ण म्हणजे माझ्या जे सासरी माझ्या नणंदबाई, माझी भाची आणि आमच्या गावातल्या सर्वच व्यक्तीसुद्धा ह्याच्यामध्ये आलेल्या होत्या. तर तुम्हाला मी पुढं दाखवते, पण अगोदर आमचं हे बघा, हे जो दोन जे आहे ना हे ध्वज असतात, तर हे प्रत्येक दिंडीमध्ये असतात आणि जवळपास दोन हजार दिंड्यांचा हा सोहळा असतो आणि पुण्यामध्ये हा सोहळा आपल्याला बघायला मिळतो. तर माझे वडीलसुद्धा वर्ष प्रत्येक वर्षी ह्या दिंडीमध्ये जाऊन ह्याचा आनंद घेतात आणि हा सुख सोहळा स्वतः अनुभवतात. आपल्याला काही अनुभव होत नाही म्हणून एक तासाचा का होईना, एक दीड तास प्रत्येक वर्षी जसा होईल तसा, जेवढा होईल तेवढा, म्हणजे एक जास्त अर्धा तास म्हणा, एक तास म्हणा, दिंडीमध्ये आपल्याला जास्त वेळ थांबणं होत नाही. फक्त ब बारीला लागून पालखीचं दर्शन घेईपर्यंत आपण दिंडीमध्ये थांबतो. पण ह्या वेळेस मात्र दोन्हीही दिंड्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही थांबलो होतो. त्यासाठी आम्ही एक किती सहा वाजता गेलेलो होतो, तर एक दोन तीन तास आम्हाला थांबण्यात आलं. त्यासाठी सहाला नाही, आम्ही सहाच्या अगोदर चार पाचलाच गेलो होतो. त्यासाठी आम्हाला हा दिंडीचा म्हणजे दोन तीन तास वेळ अनुभवायला मिळालेला होता.
काय झालं?
म्हणली असती मी घेऊन आली असती ना ग.
टेबलवर होते आपले.
ही पालखी आली होती.
अवघड केलं तुम्ही.
त्या कांदावाल्या घेतले असते तर.
त्याला फोन पे करून त्याच्यातून दहा एक घेतले असते. काही
आली का?
तर पालखीच्या दर्शनासाठी बघायला आलेल्या भाविकासाठी तिथं एवढी म्हणजे व्यवस्था पण केलेली होती अगोदरच, सर्व रस्ते वगैरे पण बंद केलेले होते. आणि बघा इथं जो पूल तयार केलेला आहे, जो मेट्रोचा पूल झालेला आहे, त्याच्यावरती सुद्धा लोक म्हणजे एक ब्रिज आहे आणि एक मेट्रोचा पूल आहे, त्याच्यावरती सुद्धा खूप लोक म्हणजे वरून खूप मस्त दिसेल आणि जवळून आपल्याला बघता येईल ह्या हिशोबानं वरती सुद्धा लोक थांबलेले होते. आणि पावसाचं वातावरण सगळीकडे तयार झालेलं आहे. व्हिडिओ इथं काढलेले आहेत, पण जशी जशी पालखी जवळ येईल तसं तसं व्हिडिओ मात्र काढता येत नव्हता, कारण पालखीचं दर्शन आपल्याला घ्यायचं होतं आणि पालखीचं दर्शन घेते वेळेस मोबाईल हातात ठेवणं चुकीचं आहे आणि ते दर्शन मोबाईलकडे आपण बघतो, आपलं दर्शन व्यवस्थित घेणं होत नाही आहे. तेवढ्या गर्दीमध्ये मोबाईल आणि दर्शन दोन्ही सांभाळणं म्हणजे चुकीचं आहे, कारण मोबाईल आपल्या हातातून पडू शकतो. तिथं आम्ही गंध वगैरे लावून घेतलेले आहेत आणि ते हे बघा नणंदबाई आहेत, हे पिवळ्या साडीवाल्या आमच्या गावातल्या एक हे आहेत, माझ्या सा चुलत सासूबाई आहेत आणि इथं सर्व आमचे नंदईसुद्धा आहेत जे की मृदुंग वगैरे वाजवतात. त्यांच्या सगळ्यांच्या म्हणजे पुरुष मंडळीमध्ये पुढं आमचं जाणं नाही झालेलं. आम्ही मागे म्हणजे ज्या पण लेडीज होत्या त्यांच्याशीच बोलत थांबलेला होता. सगळेजण दिसतात ना माझ्या कॅमेऱ्यासमोर, या सगळ्या आमच्या गावातल्याच लेडीज आहेत आणि ही भाचीसुद्धा इथं आहे. तर आम्ही तिघीजणी गेलो होतो, बहीण, भाऊजाई आणि मी. तर तिघीने मी काय केलेलं आहे, थोडी थोडी तुळस डोक्यावर घेऊन दोन दोन पावलं का होईना म्हटलं चालावं, आपल्याला हौस असते थोडंसं फोटोची व्हिडिओची, ते सुद्धा होतं आणि आपली एक हे पण होतं थोडंसं, म्हणजे दिंडीत चालल्याचा आनंदसुद्धा आपल्याला होतो. तर इथं मी डोक्यावरती तुळस घेतली की थोडीशी म्हणजे दिंडी थांबते, कधी फास्ट चालते कधी हळूहळू चालते. तर इथं थांबलेली होती थोडंसं, म्हणजे पुढं चहा पाणी वगैरे सगळ्या दिंडीतल्या मंडळींना देण्यात येत होती. कोणी बिस्किट देत होतं, कोणी चहा पाणी देत होते, तर काही काही सुरूच असतं. तर इथे घेतलेले आहे आणि आम्ही थोडंसं मग त्या आमच्या नणंदबाई वगैरे होत्या त्यामुळे आम्ही थोडंसं चालत गेलो आणि चालत गेल्यामुळं मग म्हणजे ते चालल्याचा आनंद पण आम्हाला भेटला. इथं बघा तुकाराम महाराजांच्या दिंडीमध्ये किती छान मस्त तुकाराम महाराजांची मूर्ती आहे आणि एकदम म्हणजे मनमोहक मूर्ती आहे. त्या दिंडी डोक्यावरती घेऊन चालत आहेत आणि दिंडीसुद्धा तुकाराम महाराजांचीच आहे. तर असं त्यांच्या म्हणजे आमच्या गावातली सगळी मंडळी त्याचबरोबर नणंदबाई वगैरे आम्हाला भेटल्यामुळे आमचं त्यांच्याबरोबर थोडंसं एक दहा पंधरा मिनटं का होईना त्यांच्याबरोबर पुढं पुढं चालत आम्हाला भेटलं, चालायला भेटलं दिंड दिंडीसोबत. आणि असंही आम्हाला भेटलं असतं पण आम्ही चाललो नसतो, पण आपले माणसं होते ते पुढं पुढं जात होते म्हणून आपण त्यांच्यासोबत थोडंसं चालत गेलो. तर हे बघा असे रथ भरपूर ह्या दिंडीमध्ये असतात. कोणचा मुक्ताबाईचा, कोणचा बाळूमामाचा सुद्धा होता आणि अजून एक दोन तीन होते बघा. तर सर्व मी इथं कॅप्चर केलेले आहेत. आणि हा बघा हा कुठला आहे, हा तुकाराम महाराजांचाच आहे. अजून एक मुक्ताबाईचा तुम्ही आत्ता बघितलेला. आणि आम्ही थोडासा इथं दिंडीमध्ये फुगडी खेळण्याचा सुद्धा आनंद घेतलेला आहे. खूप दिवसांनी ही फुगडी आम्ही खेळलेली आहे. मला तर आठवत नाही ह्याच्या अगोदर मी कधी फुगडी खेळली असेल आणि कधीही केलं असेल. जसं की पंचमीचा झोकासुद्धा असंच होतं, कधी आठवत नाही. लग्न झाल्यावर फक्त एकदा खेळले होते आणि तसंच फुगडीसुद्धा लग्नाच्या अगोदरच खेळलेली असेल मी. आणि एक वीस पंचवीस वर्षाच्या नंतर ही फुगडी खेळण्याचा म्हणजे योग आलेला आहे. आणि आम्ही दोघी तिघी पण सोबत होतो, तर नसता दुसरी कोणी सोबत असतं तर आम्हाला त्यांना खेळता का म्हण म्हणायला पण योग्य नसतं वाटलं. आणि कुणीतरी मनाने म्हणणं आणि स्वखुशीनं खेळणं थोडंसं वेगळं असतं. तर आम्ही इथं दोघी नणंद भावजायांची ही फुगडी होती आमची. तर इथं आता संध्याकाळ होत आलेली आहे, पण ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला थोडासा उशीर होता म्हणून आम्ही तिची वाट बघत इथं थांबलेलो होत होतं. आणि तीन तासाच्या वर झालं होतं तरी पण दिंडी एक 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 चालूच होती. आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन झालं की बाकीच्या किती दिंडी आल्या हे आम्ही बघितलंच नाही. फक्त ते ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येईपर्यंत आम्ही वाट बघत होतो. आणि त्या वाटाचं म्हणजे हे झालेलं आहे की म्हणजे आमचा जो हे म्हणतो ना आपण काय म्हणतो, एक वाट बघण्याची विरह आमचा संपलेला होता. आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आता आलेली होती.
नगर खाना नगर नगारा नगारा काय माहिती.
ते म्हणालेत ना राजा दर्शन घ्यायचं याचं
यंदा पोरी पण नाही बाबा याला पालखी. तुळशीला बघ ना कशी लाईटिंग लावली, ते घे ना. ए आली बरं का, रेडी राहता.
कुठं हो?
हे घे. मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ सगळे नाचायले ते. बघ ना, हांडा हांडा.
हंड्रेड बिस्किट असते. बरं झालं.
आमची भाऊनबाई पण आलेली दिंडीत.
हवा स्वप्नाचा.
मग आता आलेली तर बरोबर. हे बघ ना दिसते. ए, मागे सारखं. ए, उभा राहतो आता. थोडं स्टॉप कर ना, ते बाकी आहे.
तर चला आता मी इथे व्हिडिओचा एंड करते, कारण इथे पालखी वगैरे आलेली आहे आणि इथे व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, कारण मोबाईलची जी बॅटरी आहे ती बैलांच्या डोळ्यावर चमकते, म्हणून व्हिडिओसुद्धा काढून देत नव्हते. आणि पालखी इथं आलेली आहे, आम्ही दर्शन वगैरे घेतलेले आहेत. तर इथंच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.